राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीमध्ये पदाधिकारी यांचा नियुक्ती आणि जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या विविध पदांवरती पदाधिकारी यांच्या नियुक्त्या. परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग आघाडीची बैठक एका खासगी हॉटेलमध्ये संपन्न झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष जलील पठाण, शहर अध्यक्ष गजानन दुधारे, विशाल बनसोडे उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोद मनोगत व्यक्त करताना सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातत्याने दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर आवाज उठवत असते. दिव्यांगांच्या अडचणी सोडून शासन दरबारी न्याय मिळवून देणे असो किंवा योजनांचा लाभ मिळवून देणे असो, असे महत्त्वाचे काम पक्ष करत असतो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक भक्कम व्हावी व पक्ष संघटन मजबूत झाले पाहिजे म्हणून आज काही महत्त्वाच्या पदाच्या नियुक्त्या करण्यात आल्या. यात गंगाखेड तालुका अध्यक्षपदी भागवत मुळगीर, सोनपेठ तालुका अध्यक्षपदी स्वामी मालजंगम तर उपाध्यक्षपदी तातेरा गरड यांची नियुक्ती करण्यात आली. तर यावेळी शीतल साठे, दत्ता शिंदे, गोपाळ सिपले, विनायक बिसे, गजानन इटकर, इंद्रजित मोहिते, तुळशीराम विटेकर यांनी जाहीर प्रवेशसुद्धा घेतला आहे.
माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानं आणि यांच्या विचारधारेच्या प्रभाव आणि राष्ट्रवादीच्या का कार्यकारिणीमध्ये आपण दिव्यांग सेलच्या वतीनं आज परभणी येथे मीटिंग घेऊन सोनपेठ तालुका अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष आणि गंगाखेड तालुका अध्यक्षपदी आपण काही आपल्या पदाधिकाऱ्यांना आज नियुक्तीपत्र देऊन त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीनं त्यांना पक्षात प्रवेश करून त्यांना पक्षाची धैर्य धोरण आणि पक्षाचं अजितदादाची विचारधारणा आणि पक्षाचं संघटन हे वाढवण्यासाठी येणाऱ्या आगामी काळामध्ये विधानसभामध्ये पक्षाचं काम करण्यासाठी, बळकटीकरण करण्यासाठी दिव्यांगाच्या प्रत्येक मार्ग अडीअडचणी येतात, त्यासाठी प्रत्येक तालुक्या स्तरावर, जिल्हा स्तरावर आमचे कार्यकर्ते सक्रिय असतील आणि आमच्या दादाच्या मार्गदर्शनानं तसेच आमचे नेते राजेदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनाने अडीअडचणी आमचा नेता खंबीरपणे आमच्या पाठीशी उभा आहे असं हे आम्ही बोलून आम्ही राष्ट्रवादीची चळवळ ही अशीच पुढे कायमस्वरूपी चालू राहणार. हे दोन गोष्टी बोलून मी माझं मनोगत.